उकळत्या दुधामध्ये बेसन पीठ टाकून एवढी भन्नाट रेसिपी तयार होणार आहे ना, यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल हे मी खात्रीने सांगते. रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. बरं, ही रेसिपी गोड आहे की तिखट आहे याची उत्सुकता तुम्हालाही लागली आहे ना? टेन्शन घेऊ नका, अगदी तुमच्या तोंडाला चव येईल अशीच ही रेसिपी आहे. पाहुणे आल्यावरती करू शकता किंवा मग तुम्हाला इतर वेळी घरामध्ये जर काहीतरी झटपट करायचे, वेळ कमी आहे पण काहीतरी चांगलं खायचं आहे तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्यासाठी पहा, इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि आपण एक वाटी दूध घेतले, पण हे दूध संपूर्ण लागणार नाही आहे आपल्याला, अगदी गरजेनुसार लागेल तसं दूध वापरूया. थोडा वेळ हे साहित्य दोन्ही साईडला ठेवून देऊया. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढईमध्ये अगदी एक चमचाभर फक्त तेल घातलेलं आहे. आता इथे दोन मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. पहा, उभे असे कांदे कट केलेले आहेत मी. हे कांदे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेऊया. तर पहा, इथे आपला कांदा अशा पद्धतीने सतत मध्ये मध्ये हलवत छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आता परतवून झालेला आहे. यामध्ये मी खोबरं घातलंय. इथे खोबरं घालताना व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आपल्याला कांदा हलकासा असा सोनेरी रंगावरती आला ना हलकासा की लगेचच खोबरं घालायचे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि इथे मी अर्धा टोमॅटो घातलेला आहे. तुम्हाला जर टोमॅटो भाजीमध्ये जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलात तरी चालेल. थोडंसं अद्रक घातले छान असं पातळ कट करून आणि लसूण पाकळ्या. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक सोबतच असं परतवून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने छान असा रंग बदलेपर्यंत हे सर्व मी मीडियम फ्लेमवरती परतवून घेतलेले आहे. आता आपण हे थंड करून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. लक्षात घ्या, वाटण थोडं थंड किंवा कोमट झाल्यानंतरच वाटायला घ्यायचे. आता वाटणावरनं तुम्हाला समजलं असेल आज आपण तिखट पदार्थ करतोय. पदार्थ असा आहे की तुम्ही कधीच याची चव विसरणार नाही. पहा, वाटणामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि लागेल तसं पाणी घालून हे वाटण वाटून घेतले. वाटण वाटताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. त्याच सेम कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं, यामध्ये कढीपत्ता घातला. त्यानंतरनं मटण मसाला, हळद, थोडंसं हिंग आणि कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही कोणताही घरातला साठवणीचा मसाला वापरू शकता. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या मोठ्या चमच्याने दोन चमचे तेल घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता.
आता आपले हे मसाले घालून झाले की काही सेकंद फक्त हे मसाले तेलावरती मी परतवून घेतले. त्यानंतरनं हे जे वाटण करून घेतलं होतं ना हे घालून घ्यायचं. वाटण वाटताना एक गोष्ट लक्षात घ्या, पाण्याचा वापर कमी करायचा आहे आणि वाटण छान बारीक वाटून घ्यायचे. तर पहा आता हे वाटण घातल्यानंतरनं आपण हे सर्व छान असं परतवून घेऊया. पहा असं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचे. कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी वाटण परतायचे. तीन चार मिनटं असं मसाल्यांसोबत वाटण परतल्यामुळे ना भाजीला चव खूप छान येते. तर पहा इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि वाटणसुद्धा छान असं आपलं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, पण पाणी घालताना डायरेक्ट थंड पाणी घालू नका किंवा रूम टेम्परेचरवरचं सुद्धा घालू नका. पाणी शक्यतो कोमट किंवा छान असं गरम करूनच घालायचं, त्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. तर पहा इथे मी गरम पाण्याचा वापर करते. गरजेनुसार पाणी घालायचे. तुम्ही नेहमी जशी भाजी करताना कोणत्याही प्रकारचं कालवण करत असाल, आमटी करत असाल, ती जेवढी घट्ट ठेवताना त्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं आहे आपल्याला हे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतले. ही भाजी पुन्हा एकदा सांगते मी, किंवा आमटी कालवण थोडंसं पातळ ठेवायचं, नंतर ती घट्ट होणार आहे. तर चला आता बेसन पिठाचं काय करायचं ते पाहूया. तोपर्यंत आपल्या आमटीला छान अशी उकळी येईल. तर पहा इथे मी बेसन पिठामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतले. अगदी लहान चमच्याने इथे आपल्याला तीळ घालून घ्यायचे. त्यानंतरनं एक लहान चमचा ओवा घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची आणि त्यानंतरनं मी यामध्ये मटण मसाला घालून घेणार आहे. तुम्हाला जर मटण मसाला स्किप करायचा असेल तर तुम्ही नक्कीच स्किप करू शकता. चवीनुसार लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आता यामध्ये. पहा मसाल्यांमध्ये मी फक्त लाल तिखट आणि मटण मसाल्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर मटण मसाला स्किप करायचा असेल करू शकता, पण मटण मसाला घातल्यामुळे ना हा पदार्थ खूप छान होतो, त्यामुळे नक्कीच घाला. तर पहा मीठ घालून झालं की आपण हे सर्व असं हाताने छान असं एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये गरजेनुसार दूध घालूया. दूध घालताना खूप आरामात घालायचं, थोडं थोडं करून घालायचं, अजिबात हे असं पातळ वगैरे झालं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. त्यामुळे दूध घालताना ना खूप असं सावकाश घाला आणि हे व्यवस्थित असं मळून घ्या. आता हे मळत असताना आहे ना खूप तुम्हाला किचकट काम वाटेल, कारण बेसन पीठ ना असं भरपूर हाताला चिकटतं वगैरे, बेसन पीठ मुळातच चिकट असतं आणि आपल्याला त्याचंच असं जसं आपण चपातीचा गोळा तयार करतो ना त्या पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे पिठाचं प्रमाणसुद्धा कमी आहे, त्यामुळे मळायला थोडं तुम्हाला अवघड वाटू शकतं.
आपली रेसिपी आहे ना मी खूप डिटेलमध्ये सांगत असते. आता जे नवीन आहेत त्यांच्यासाठी कसं प्रत्येक गोष्ट थोडी अवघड जाते, त्यामुळे थोडं डिटेलमध्ये सांगितलं की त्यांच्या व्यवस्थित लक्षात येतं. आणि जे मुळातच जुने आहेत ना त्यांना ह्या गोष्टी अगदी पटापट समजतात. त्यांनी बऱ्याचदा बऱ्याच गोष्टींसाठी बऱ्याच रेसिपी करताना हे पीठ मळलंही असेल, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी म्हणून सांगते, हे पीठ मळायला थोडं किचकट असतं पण अगदी सहज मळून तयार होतं. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, थोडं थोडं दूध घालत राहायचं आणि छान असं हे मळून घ्यायचं. तर पहा, हाताला आता बऱ्यापैकी बेसन पीठ लागलेलं आहे, पण आपण यामध्ये फक्त एक चमचा तेलाचा घातला ना की आपोआप हाताचं सुद्धा सगळं बेसन पीठ निघून जातं आणि छान असं हे मळून तयार होतं. तर पहा, मी अशा पद्धतीने हे छान असं मळून घेते. हे पीठ आपल्याला खूप पातळ मळायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदीच घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर पाहू शकता किती छान असा या पिठाचा अगदी सहज गोळा मळून तयार झालेला आहे. तर चला आता पुढची जी स्टेप आहे ना ती खूप महत्त्वाची आहे आणि खूप सोपीसुद्धा आहे. हे पाहिल्यानंतर ना तुमच्या लक्षात येईल, अरे एवढं सोपं असतं आणि आपण आजपर्यंत केलेलं नाही आहे. आपण नेहमी काय करतो पहा, शक्यतो हा पदार्थ रेडीमेड आणतो आणि त्यापासूनच आपण ही भाजी तयार करतो. पण रेडीमेड न आणतासुद्धा तुम्ही काही मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार करू शकता आणि तो जास्त छान लागतो चवीला, कारण फ्रेश असतो. तर पहा, इथे आपलं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं पीठ मळलं गेलं आहे. हाताचं सुद्धा सगळं पीठ निघालेलं आहे आणि छान हा गोळा मळून तयार झालेला आहे. चला आता काय करायचं, एक झाऱ्या घ्यायचा आहे आपल्याला. पहा, अशा पद्धतीचाच झाऱ्या हवा आहे ज्याला छान असे छोटे छोटे होल असतील. या झाऱ्याला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तेल नक्की लावा म्हणजे मग पीठ पटापट सरकेल. आपलं जे कालवण आहे किंवा आमटी आहे, रस्सा भाजी आहे, त्याला छान अशी उकळी आलेली आहे. ह्याला उकळी आल्यानंतरनंच आपल्याला ही स्टेप करायची आहे. पहा, हे पीठ असं हाताने अंगठ्याने छान असं मॅश करून घ्यायचं आहे यावरती, म्हणजे मग याची खाली शेव पडेल. मी तुम्हाला अजून जवळून दाखवते. तर पहा, अशा पद्धतीने ना हाता हाताने फक्त त्याला असं पुढे सरकवत राहायचे, त्याची शेव आरामात पडते. पाहू शकता तुम्ही, पीठ ना खूप जास्त असं घट्ट करू नका आणि अगदीच पातळ ठेवू नका. जसं आपलं चपातीचं पीठ असतं ना त्या पद्धतीचं हे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे, म्हणजे मग तुमचीसुद्धा शेव अशी पटापट पडली जाईल. तर पहा, अगदी सहज होतं, फार वेळ लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ना जो आपला सोऱ्या असतो ना शेव पाडायचा, त्यामध्ये टाकूनसुद्धा ही करू शकता. फक्त मग शेव खूप अशी मोठी पाडू नका, छान अशी छोटी छोटी तुकडे तुकडे करूनच पाडायची आहे. थोडासा सोऱ्या फिरवायचा, सुरीने ते खालचं काढून घ्यायचं, परत थोडासा सोऱ्या फिरवायचा, ती शेव परत भाजीमध्ये पाडून घ्यायची.
अशा पद्धतीने तुम्ही सोऱ्याने सुद्धा करू शकता किंवा मग अशा पद्धतीच्या झाऱ्याने सुद्धा तुम्ही ही शेव पाडू शकता. तर पहा, इथे मी तुम्हाला खूप जवळून आणि व्यवस्थित दाखवते, कारण कदाचित हा पदार्थ तुम्ही यापूर्वी कधी केला नसेल, तुम्हाला करायला सोपा पडावा आणि नीट लक्षात यावं म्हणून मग मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. खाली आपली आमटी किंवा भाजी छान अशी उकळती आहे आणि यावरती ही शेव आपल्याला पाडून घ्यायची. ही शेव भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आपण नेहमी मार्केटमधनं जी विकत आणतो ना शेव, त्यापासून ही भाजी बऱ्याचदा केली जाते, पण अशा पद्धतीने केली ना ही खायला जास्त रुचकर लागते, खूप जास्त छान लागते, भाकरीसोबत अप्रतिम आहे. बरं, आता हे बेसन पीठ आहे, शिजायला वेळ लागणार, त्यामुळे इथे घाई करायची नाही. कमीत कमी पाच ते सहा मिनटं ही भाजी अगदी बारीक गॅसवर होऊन द्यायची. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं ना की आपल्याला नेहमीच्या भाजीपेक्षा ही भाजी थोडी पातळ ठेवायची आहे, कारण अजून आपली शेव शिजायची आहे आणि बेसन पीठ आहे ते पाणी शोषून घेणार, त्यामुळे हिला निवांत होऊन द्यायची. तर पहा, मस्त अशी वरती तरी आलेली आहे आणि खूप चमचमीत अप्रतिम अशी आपली ही शेवभाजी तयार झालेली आहे. जर तुम्ही एकदा हा व्हिडिओ पाहून एकदा ही रेसिपी केली ना, खात्रीने सांगते घरात सगळ्यांना खूप जास्त आवडणारी ही रेसिपी एवढी कमाल होते की तुम्ही नक्कीच आठवड्यातनं चार वेळा तरी नक्कीच कराल. घरात भाजीला काही नसेल तरीसुद्धा अगदी झटपट होणारी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. जसजशी ही भाजी उकळत राहील ना अगदी बारीक गॅसवर, तशी ह्याला छान अशी तरी येईल आणि भाजी खायला जास्त रुचकर लागेल. शेव शिजली आहे की नाही ते कसं पाहायचं, शेव अशी हाताने दाबली ना की पटकन तुटते, अशी चिटकून वगैरे बसत नाही हाताला. हे बेसनपीठ शिजलंय त्यावरनं ओळखायचं की बेसनपीठ हाताला चिटकत नाही आहे. तर चला, आपली मस्त ही चमचमीत शेवची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.